मिरज उरूसमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास. एका महिलेच्या सतर्कतेमुळे दोन संशयित अल्पवयीन मुलींना पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांची धावपळ उडाली. मिरज मीरासाहेब दर्ग्याच्या उरूसमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास करण्याच्या घटना समोर येत आहेत. उरूसच्या पहिल्या दिवशी सहा महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याची घटना ताजी असताना आज परत महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना समोर आली आहे. गळ्यातील दागिने चोरटे चोरी करीत असताना एक महिला सावध झाल्यानंतर तिच्या गळ्यातील दागिने चोरून नेताना आरडाओरडा करून दोन संशयित अल्पवयीन मुलींना शिताफीने पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. पण आज आणखीन दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याने मिरज शहर पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल करण्यासाठी महिलांनी धाव घेतली होती. उरूसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोरटे महिलांच्या गळ्यातील सोन्यांच्या दागिन्यांवर डल्ला मारत असून महिलांनी सतर्क राहण्याची गरज आहे.
आणि त्यात माझ्या दोन सुना होत्या, दोन्ही सुनांचं न मंगळसूत्र तोडून घेतल्यात. आणि कसं द दर्ग्यात जाऊन पाया पडून परत उरसात फिरायला जाऊया म्हणून बाहेर आलो होतो. येता येता दोन चार पोरी होत्या, त्यातल्या दोन पोरी तोडून घेत तोडल्या, पण ब- लक्ष दिलं नाही आम्ही. लक्ष दिलं नाही. पाठीमागं फिरून बघूस तर त्या दोन मुली पळून गेल्या. त्यांना दोघींना धरलो. धरल्यानंतर त्यांनी म्हणाल्या त्या दोघी पळून गेल्या, त्यांनी घेतल्यात म्हणल्या, तरी पण त्या दोघींना आणून शनी आम्ही इथं पोलीसच्या हवाले केलं. माधवी माधवी विलास कांबळे.
मिरज पंढरपूर चाळ. मी आज माझ्या बायकोसोबत उरसात फिरत असताना आहे की नाही, मी आणि आ आमची वहिनी वगैरे आमच्या आईसोबत आलतो आणि येताना मागं ती बारकी पोरी होती चार चारमधली ती बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र आणि मा आमच्या वहिनीच्या गळ्यातील दागिने असे म्हणजे काढून घेऊन आहे की नाही दोघीजण पळून गेल्यात. त्यातले दोघीजण सापडले, त्यांना आम्ही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो. चार चार दिवसामागं सात जणांचं दागिने चोरीला गेले असून तरी पण हे आता अजून परत असं झालेलं आहे. सारखं वारंवार असं परत होत आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.